नमस्कार. गणगण गणात बोते संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण संत शिरोमणी शेगाव निवासी श्री संत गजानन महाराजांचं सुंदर आणि सुमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तसेच चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. या बागेत नाही ग वारा नाही ग पाणी, या बागेत नाही ग वारा नाही ग पाणी, ज्ञानच ज्ञान भरलं ग बाई सार त्रिभुवनी, ज्ञानच ज्ञान भरलं ग बाई सार त्रिभुवनी. माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. या बागेत नाही ग वेली नाही ग फुले, या बागेत नाही ग वेली नाही ग फुले, ब्रह्मज्ञान भरलं बाई सार चोहीकडे, ब्रह्मज्ञान भरलं बाई सार चोहीकडे, ब्रह्मज्ञान भरलं बाई सार चोहीकडे. माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत. माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. पाच रंगाची झाडे लावली पाच रांगेत. पाच रंगाची झाडे लावली पाच रांगेत. चंद्र सूर्य शुक्र तारे चरणाशी ज्योत. चंद्र सूर्य शुक्र तारे चरणाशी ज्योत. माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत. माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. या बागेकडे पाहून ग बाई झाले मी वेडी. या बागेकडे पाहून ग बाई झाले मी वेडी. सांगता येईना कुणाला सांगू भ्रांती ही पडली. सांगता येईना कुणाला सांगू भ्रांती ही पडली. माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत. माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. धन्यवाद.